राज्यघटनेच्या विरोधात जाऊन धर्माच्या आधारावर आरक्षण देऊन देशाची पुन्हा फाळणी करण्याचा काँग्रेसचा अजेंडा आहे, असा आरोप उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केला. इचलकरंजीतील थोरात चौकात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत योगी आदित्यनाथ बोलताना केला. योगी आदित्यनाथ म्हणाले, सबका साथ सबका विकास असा संकल्प घेऊन नरेंद्र मोदी काम करत आहेत. देशात इतरही मागास समाज आहेत, पण काँग्रेसला धर्मावर आधारित आरक्षण द्यायचे आहे. देशात जातीयवाद वाढवून देशाची पुन्हा एकदा फाळणी करायची आहे. भारतात वेगवान रेल्वे धावत आहेत, विशाल महामार्ग बांधण्यात आले आहेत. त्यामुळे भाजपाला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत. अयोध्येत प्रभू रामाचे मंदिर बांधण्याचे भारतीयांचे स्वप्न साकारले आहे. त्याचे सर्व श्रेय नरेंद्र मोदी यांना जाते. काँग्रेस तर अयोध्येत श्रीराम जन्मले नाहीत असे उघड मत मांडत होती. धैर्यशील माने म्हणाले, इचलकरंजीतील पाण्याचा प्रश्न मी सोडवणार आहे. जर हा प्रश्न सोडवला नाही तर भविष्यातील कोणतीही निवडणूक मी लढवणार नाही. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि योगी आदित्य देशाला पुढे नेण्याचे काम करत आहेत. त्यांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. इचलकरंजीच्या विकासासाठी माने यांना साथ दिली पाहिजे. योगी आदित्यनाथ यांना तलवार भेट देण्यात आली. त्यांनी तलवार उंचावून सर्वांना अभिवादन केले. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, खासदार धनंजय महाडिक, उद्योगमंत्री उदय सामंत, सदाभाऊ खोत आदींची भाषणे झाले. व्यासपीठावर मंत्री गुलाबराव पाटील, श्रीमती निवेदिता माने, रवींद्र माने, अमृत भोसले, भाऊसाहेब आवळे, पुंडलिक जाधव, विठ्ठल चोपडे आदी उपस्थित होते. सभेला भाजपा कार्यकर्ते, शिवसैनिक यांनी मोठी गर्दी केली होती.
उत्तर प्रदेश भी उसमें सहभागी बनता है कि नहीं।